दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वत्र जोरदार तयारी सुरू आहे. अनेक ठिकाणी मतदान जनजागृती रॅली देखील काढण्यात येते. आगामी लोकसभा निवडणुकीसाठी Nashik जिल्ह्यामध्ये वीस मे रोजी मतदान पार पडणार आहे. याच पार्श्वभूमीवर पंचवटी विभागीय कार्यालयातर्फे रॅली आयोजित करण्यात आली होती. या रॅलीमार्फत निवडणुकीसाठी जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावे असे आवाहन करण्यात आले असून रॅलीमध्ये पंचवटी विभागीय कार्यालयाचे सर्व अधिकारी तसेच कर्मचारी सहभागी झाले होते. याबाबत अधिक माहिती उपजिल्हा प्रशासन अधिकारी भीमराव दराडे यांनी दिली आहे.
लोकसभा निवडणुकीसाठी Nashik जिल्ह्यामध्ये दिनांक वीस मे रोजी मतदान होत आहे. या मतदानामध्ये जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावं असं आवाहन करण्याकरता आज पंचवटी विभागीय कार्यालयाने एक रॅली आयोजित केली होती. या रॅलीमध्ये पंचवटी विभागीय कार्यालयामध्ये सर्व अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. त्यांनी एक मोठी प्रभात रॅली काढली आणि त्यामध्ये वेगवेगळ्या घोषणा देऊन नागरिकांना आवाहन केले की त्यांनी वीस मे रोजी जास्तीत जास्त लोकांनी मतदान करावं. लोकशाहीमध्ये मतदाराचा मतदानाचा हक्क हा खूप महत्त्वाचा आहे आणि या म मतदानामध्ये सर्वच नागरिकांनी सहभाग घ्यावा याकरता ही रॅली आयोजित केली होती. मी सर्व नाशिककरांना विनंती करतो, आवाहन करतो की त्यांनी दिनांक वीस मे रोजी आपला मतदानाचा हक्क बजवावा आणि लोकशाही बळकट कशी होईल याकरता त्यांनी आपला हक्क बजावावा असे मी सर्वांना विनंती करतो, आवाहन करतो.
आपलं नाव आणि पद सांगून द्या.
<clears throat> मी भीमराज दराडे, उपजिल्हाधिकारी प्रशासन Nashik या पदावर कार्यरत आहे. मी एकशे तेवीस Nashik पूर्व मतदारसंघाचा सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी आहे. लोकसभा Nashik लोकसभा मतदारसंघामध्ये हा एक विधानसभा मतदारसंघ आहे. या निमित्ताने मी माझ्या मतदारसंघातील मतदारांना आणि सर्वच नाशिकमधील मतदारांना आवाहन करतो की त्यांनी हा दिनांक वीस मे रोजी वीस मे रोजी आपला मतदानाचा हक्क बजवावा.
दरम्यान Nashik मतदारसंघाच्या मतदानाचा टक्का वाढण्यासाठीच्या अनुषंगाने महानगरपालिकेतर्फे व निवडणूक आयोगाच्या मार्फत पंचवटी विभागामध्ये ही प्रभात रॅली काढण्यात आली असल्याची माहिती विभागीय अधिकारी मदन हरिश्चंद्र यांनी दिली आहे.
आपल्या Nashik लोकसभा मतदारसंघाचा मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी विविध ठिकाणी जनजागृती चालू आहे. त्याच अनुषंगाने मी महाप महानगरपालिकेमार्फत आणि निवडणूक आयोगाच्या मार्फत पंचवटी विभागामध्ये जनजागृ मतदार जनजागृती अंतर्गत एक रॅली काढली होती. या रॅलीमध्ये माझ्या कार्यालयाचे जवळजवळ अडीचशे ते तीनशे कर्मचारी सहभागी झाले होते आणि त्यांनी उत्स्फूर्तपणे मतदानाच्या जागृतीबद्दल घोषणा दिल्या, सर्व लोकांना प्रबोधन केलं आणि या रॅलीमध्ये आमच्या एकशे तेवीस मतदार संघाचे माननीय उपजिल्हाधिकारी श्री दराडे साहेब, माननीय आव्हाड मॅडम तहसीलदार, माननीय पठारे मॅडम तहसीलदार आणि आमचे महानगरपालिकेचे उपायुक्त श्री नेर साहेबही सहभागी झाले होते. सर्वांनी या रॅलीमध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन आपल्या येथील मतदारांना वी दिनांक वीस मे रोजी उत्स्फूर्तपणे मतदान करून आपल्या विभागाचा जो मतदानाचा टक्का आहे तो मोठ्या प्रमाणात वाढवून आपल्या Nashik चं उच्चांक करावा अशी सगळ्यांनी विनंती केलेली आहे. मी या मा या बातमीच्या माध्यमातून सर्व नाशिककरांना विनंती करतो की त्यांनी सर्वांनी दिनांक वीस मे रोजी सर्व सर्व प्रकारचे आपले कामं काही वेळाकरता बाजूला ठेवून मतदानाचा हक्क पहिला बजवावा आणि आपले मतदानाची टक्केवारी वाढवावी ही विनंती.
याप्रसंगी उपजिल्हाधिकारी भीमराज दराडे, उपायुक्त नितीन नेर, तहसीलदार श्रीमती आव्हाड, नायब तहसीलदार पठारे, विभागीय अधिकारी पंचवटी मदन हरिश्चंद्र, अधीक्षक मंगेश वाघ, चांद शेख, भूषण देशमुख, विकास खरे, रमेश सोनवणे, रवींद्र वसंत चव्हाण, प्रकाश उखाडे, विनायक बोरसे, उदय खैरनार, रामदास तिमदे, संजय दराडे, भाऊ शिंदे, गायकवाड, रवींद्र कलगुडे, अशोक मानकर, किरण निकम, विनोद साबळे, राहुल लोखंडे, श्रीकांत साळवे, अशोक गोसावी, मणिक जाधव तसेच पंचवटी विभागीय कार्यालयातील सर्व अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. करणसिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.